नमस्कार, मी वसंत आपटे आपले जगच्या यूट्यूब चॅनलवरती आहे. मित्र हो, मी काल जवळपासच्या गावांमध्ये प्रवासात होतो आणि गावोगावी शहराच्या किंवा गावांच्या बाहेर बरीच उत्सवाची तयारी चालल्यासारखी, काही मंडप, काही पुतळ्यांना सजावट, सभोवतीच्या परिसराची स्वच्छता, तिथं काही बँड, ते तुमचे काय हल्ली मोठेले लाऊडस्पीकर असतात ते डी जे, त्याची तयारी, असं सगळं चाललं होतं. काय चाललं आहे अशी साधारण उत्सुकता होती. दोनदा दोन ठिकाणी तीन ठिकाणी चालल्यानंतर लक्षात आलं की उद्याला एक ऑगस्ट अण्णाभाऊ साठे यांची जयंती असल्यामुळं ही सगळी तयारी चाललेली दिसते. एक ऑगस्ट ही लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि एकोणीसशे वीस साली टिळक गेले आणि तोच दिवस एक ऑगस्ट एकोणीसशे वीस हाच अण्णाभाऊंचा जन्मदिवस आहे. काय योगायोग असेल पहा की हा एक विद्वान स्वातंत्र्य सैनिक टिळकांच्या रूपानं अवतरला आणि तो ज्या दिवशी निवर्तला त्या दिवशी हा लोकशाहीर किंवा साहित्यरत्न हा टिळक प्रचंड शिकलेले आणि विद्वान म्हणून प्रसिद्ध, अण्णाभाऊ तसे विद्वान म्हणून नव्हे पण जबरदस्त कार्यकर्ता आणि तळमळीचा लेखक म्हणून प्रसिद्धी पावले. उद्या एक ऑगस्ट अण्णाभाऊंचं जयंतीच्या निमित्तानं त्यांचं स्मरण तर केलंच पाहिजे. अण्णाभाऊंचं नाव तुकाराम भाऊ साठे, मातंग समाजामध्ये ते जन्माला आले. परंतु मला नेहमी असं वाटतं की ज्या प्रकारानं त्यांनी विचार मांडले, विचार केला आणि एक तगमग आपल्या मनातली कादंबऱ्यांच्या किंवा कथांच्या रूपानं मांडली आणि त्या समाजाला सगळ्या पुढं आणायचा प्रयत्न केला. बरेच दिवस गेले, पाच पन्नास साठ वर्ष आता मागं पडली आणि हा सगळाच समाज आता काही अशिक्षित, दुर्बळ, दुबळा असा काही राहिलेला नाही. आता तो चांगला समर्थ झाला. आरक्षणाच्या निमित्तानं असेल, शिक्षणाच्या निमित्त असेल, नोकऱ्या आणि इतर त्यांच्या आर्थिक उन्नतीच्या निमित्त असेल, काही त्यांना मदतीच्या योजना सरकारनं केल्या म्हणून असेल, काही त्यांना राजकीय किंवा सामाजिक दृष्टीनं विचार केला तर काही पदं मिळाली त्यामुळं असेल. पण आता काही तसं अण्णाभाऊंच्या काळातली परिस्थिती राहिली नाही. कारण अण्णाभाऊ जेव्हा शाळेला गेले तेव्हा त्यांना शाळेला आतमध्ये घेतलंच गेलेलं नव्हतं. दीड दिवस ते शाळेत गेले, फक्त एक दिवस गेले, त्यांना हाकलून दिलं, दुसऱ्या दिवशी गेले, थोडा वेळ बसले आणि परत आले.
त्याच्यानंतर त्यांनी शाळाच केली नाही. परंतु या दीड दिवसाच्या शाळेमध्ये त्यांच्या मनामध्ये जी उलथापालथ झाली ती मात्र त्यांनी आयुष्यभरामध्ये साहित्याच्यामधून किंवा भाषणांच्या म्हणून, पोवाड्यांच्या म्हणून मांडत राहिले ते. पण त्या शिक्षण नाही म्हणून त्यांचं काही अडलं नाही. तो माणूस मोठाच झाला. मुंबईमध्ये केवळ दहाव्या अकराव्या वर्षी ते मुंबईला गेले वडिलांच्या बरोबर, काही काम कामधंदा करायचा असेल किंवा नुसतेही गेले असतील. त्यांच्या डोक्यामध्ये जे खळबळ माजली होती ती त्यांनी कागदावर उतरवायला सुरुवात केली. आता प्रश्न असा येतो की ते शाळेलाच गेले नव्हते तर ते लिहायला वाचायला कसे शिकले असतील? त्यांनी शब्दशः अशी ईर्ष्या बाळगली होती की शिक्षकांना त्यांनी बोलून दाखवलं की आज तुम्ही मला वाचायला शिकवत नाही आहे, लिहायला शिकवत नाही आहे, पण एक दिवस असा येईल की मी लिहीन आणि सगळा समाज वाचेल. ही जिद्द बाळगल्यामुळं त्यांनी पहिल्यापासून वाचनाची सवय ठेवली, लेखनाची सवय ठेवली आणि साहित्यिक म्हणून ते प्रसिद्ध झाले. काय चमत्कार आहे बघा, माणसाची जिद्द आणि ईर्ष्या कशी असू शकते. म्हणजे फकीरा नावाची कादंबरी, अण्णाभाऊ म्हटलं की फकीरा असं एक समीकरण बनवून गेलेलं आहे. फकीरा हे त्यांनी त्यांच्या सभोवतीच्या एका मनस्वी माणसाचं चरित्र जवळून पाहिलेलं, म्हणजे ते त्यांचं नातलगच होता. फकीरा हा काही लोकांच्या मताप्रमाणे किंवा मला माहीत नाही नेमकं, पण ते त्यांचे मामा होते, कारण फकीराच्या प्रस्तावनेतच त्यांनी तसं म्हटलेलं आहे अण्णाभाऊंनी की हा मामा त्यांचा, अण्णाभाऊ जन्मले त्यावेळेला ह्या बहिणीला म्हणजे अण्णाभाऊंच्या आईला भेटायला आला आणि त्यानं बाळ लेणं म्हणून त्यानं लुटून आणलेल्या झोळीमध्ये, त्या पखालीमध्ये हात घातला आणि दोन ओंजळी सुरती रुपये बाळ लेणं म्हणून अण्णाभाऊंना दिले. आता ह्या रूपानं अण्णाभाऊंचं जे आयुष्य घडलं तो हा संस्कार होता. फकीरा हा बघायला गेलो तर एक लुटारू माणूस, परंतु त्या ज्या कारणासाठी त्याला हे काम करावं लागलं ती परिस्थिती विलक्षण आहे. माणसाला परिस्थिती घडवते जो म्हणतो, हाच फकीरा ब्रिटिश सत्तेशी पंगा घेऊन अक्षरशः त्यानं लढाई मांडली आणि गोरगरिबांना मदत करण्यात आयुष्य घालवलं. नंतर यथावकाश काय व्हायचं ते ब्रिटिश सत्ता, पोलीस, खटले, ह्याव त्याव ते सगळं सुरू झालं. पण ह्या माणसाला ही मा ही जमात खरं म्हणजे मातंग समाजातून ज्या अण्णाभाऊ आले ती जमात सगळी शूर आणि अत्यंत प्रामाणिक अशी म्हणून समजली जाते. म्हणजे एकेकाळी त्यांच्याकडं ही जी जातीव्यवस्था आपल्याकडं इतकी विलक्षण बांधली गेली होती, पण त्यामध्ये त्यांना कर्मविभागणी पण झालेली होती. म्हणजे रामोशी, पारधी, मांग ह्या ज्या जमाती आहेत त्या गडकिल्ल्यांच्या संरक्षणासाठी अत्यंत प्रामाणिकपणानं प्रयत्न करणाऱ्या होत्या, लढवय्या जमात होती ती. पण ब्रिटिशांमुळं त्यांनी ते पद्धतशीर त्यांना खच्चीकरण केलं, त्यांचा सन्मान सगळे काढून घेतले आणि त्यांना दरोडेखोर आणि लुटारूच ठरवलं. म्हणजे गावात कुठेही दरोडा पडला की ह्यातल्या चार लोकांना धरून न्यायचं आणि बडवायला सुरू करायचं आणि खटले घालायचे. असला उद्योग झाल्यामुळं माणूस संतापतो. आज अण्णाभाऊंची जयंती साजरी करण्यासाठी ही माणसं जी एवढे डॉल्बी आणि हे ते उभे करतात, पुष्कळांच्या मनामध्ये असं येतं की बाबा हे बेकायदेशीर सगळं चाललंय, हे असे अतिक्रमणं करायची, रस्त्यात मांडव घालायचे आणि ते डॉल्बी लावायचं, हे कुठल्या तंत्रात बसतं ना. एकेकाळचा हा चेपला गेलेला समाज आज उसळून वर आलाय आणि त्या उसळत्या मनामुळं हे सगळं त्यांच्या हातून घडतंय. अण्णाभाऊंनी खरं म्हणजे असला विचार कधी केला नाही, सुडाचा विचार कधी नाही केला. अद्दल घडावी हे बरोबर आहे, पण अद्दल घडवणं वेगळं आणि सूड कायमचा जागृत ठेवून निर्माण करून तो खदखदत ठेवणं, द्वेष करणं हे वेगळं. आज जाती जातीमध्ये द्वेषाचं प्रमाण इतकं विलक्षण वाढलंय आणि त्याच्यावर राज्यकर्ते आपली पोळी भाजून घेतात. आणि ही जी माणसं डॉल्बीच्या तालावरती नाचगाणी करतील किंवा काय मिरवणुका काढतील, हीच माणसं कार्यकर्ते म्हणून उद्या या राजकारण्यांना उपयोगी पडतात, म्हणून त्यांनाही ते प्रोत्साहन देतात. राजकारण्यांना हे बरोबर समजतं आणि यांचा उपयोग केला जातो. उद्या कार्यकर्ते म्हणून कुठंतरी मोर्चा काढायचा आहे, दंगल करायची आहे आणि काय हाणमारी करायची आहे, त्यावेळेला ही मंडळी सापडतात. राज्यकर्ता एखादा आरोपामध्ये कधी पोलिसांच्या तावडीत सापडत नाही, ही माणसं बिचारी सापडतात. खरं म्हणजे हे साहित्यामध्ये अण्णाभाऊंच्या पाठानंतर यायला हवं होतं. अण्णाभाऊंचं फकीरा ही कादंबरी ज्यांनी प्रकाशित केली ते वामन विष्णू भट हे कम्युनिस्ट कार्यकर्ते होते. श्रीपाद अमृत डांग्यांचे ते अतिशय निकटवर्ती होते आणि अभिनव प्रकाशन ही त्यांची संस्था. हा कफल्लक माणूस खरं म्हणजे कोकणातनं आलेला, मुंबईमध्ये एका खोलीमध्ये ते राहत होते, एका मोडक्या फुटक्या ते दरवाजासुद्धा लाकडाचा दरवाजा फुटलेला, त्या खोलीमध्ये ते राहत होते आणि अभिनव प्रकाशन ही संस्था चालवत होते. माझी त्यांची अतिशय निकट ओळख होती. आणि दादर टी टी ज्याला म्हणतो आपण, ट्राम टर्मिनस म्हणजे दादर सेंट्रल, त्या बाजूला चित्रा सिनेमाच्या समोर जो गुरुद्वारा आहे त्यातल्या आतल्या बाजूला त्यांचं ऑफिस होतं. आता वाबी भटसारख्या कम्युनिस्ट कार्यकर्त्याचं ऑफिस म्हणजे काय असेल आपण कल्पना करू शकतो. मी त्यांच्या ऑफिसमध्ये त्या कट्ट्यावर जेव्हा बसायचो त्यावेळेला दारातून मुंबईच्या पद्धतीनं ते कपबशा आणि एक किटलीप चहाची हलवत असा खळखळ खळखळ आवाज करत चहावाला जायचा आणि भटसाहेब मला विचारायचे, वसंतराव चहा घ्यायचा ना? मग तो आम्ही चहा घ्यायचो. पण त्यांच्याकडे जी वर्दळ होती ना ती विलक्षण होती. दया पवार मला तिथं भेटलेले आहेत. आता ही माणसं त्यांनी कशी काय गोळा केली? नामदेव ढसाळांची त्यांच्याकडे वर्दळ होती, दया पवार तिथं येत होते. फकीरा ही कादंबरी एकोणीसशे एकोणसाठ साली वावी भटांनी प्रकाशित केली पहिली आवृत्ती. आता त्याच्या पाच पन्नास आवृत्त्या निघाल्या.
त्याच्यानंतर माकडीचा माळ ही कथा कादंबरी मला त्यांनी तिथं भेट दिली होती बॉबी भटांनी. वारणेचा वाघ आणि त्या फकीरा ह्याच्यावरती तर सिनेमे निघाले. चिखलातील कमळ ही त्यांची आणखीन एक पस्तीस कादंबऱ्या, तेरा कथासंग्रह. नंतर त्यांना जेव्हा रशियाला जायला मिळालं तेव्हा रशियाचा प्रवास हा प्रवास वर्णनाचं सगळं, हा इतका विलक्षण माणूस कधी लिहित होता. मुंबईतल्या ते काय संपन्न आयुष्य तरी होतं का काय, तो फ्लॅट होता का काय, अठ्ठेचाळीस वर्षाचं आयुष्य अण्णाभाऊंचं. आणि ह्या काळात ते एकोणसत्तर साली गेले, अठरा जुलैला, अठरा जुलै एकोणसत्तरला गेले, म्हणजे जेमतेम अठ्ठेचाळीस एकोणपन्नास वर्षाचं वय. पस्तीस कादंबऱ्या आणि तेरा कथासंग्रह म्हणजे झाली अठ्ठेचाळीस बेरीज, शिवाय ते एकोणपन्नासावं म्हणजे वर्षाला एक आयुष्यातल्या पहिली एक दहा पंधरा वर्ष सोळा वर्ष सोडून द्या ना, वीस वर्ष सोडून द्या, म्हणजे राहिली अठ्ठावीस वर्ष. त्या अठ्ठावीस वर्षामध्ये एकोणपन्नास पुस्तकं, हे अजब आहे का नाही सांगा मला. हा माणूस लिहित गेला. रशियामध्ये गेल्यानंतर त्यांचं जेव्हा भाषण अरेंज केलेलं होतं तिथल्या लोकांनी, तेव्हा दुभाषा घेऊन ते बोलले, पण मराठीचा विलक्षण अभिमान, ज्ञानेश्वर तुकोबाच्या मराठीमध्ये मी शिवाजी महाराजांच्या कृपेनं बोलतोय असा काहीतरी उल्लेख करून त्यांनी ह्या सगळ्या परंपरेची, मराठी परंपरेची, त्या प्रांतातून मी आलोय आणि त्या भाषेमध्ये मी तुमच्याशी बोलणार आहे असं ते सुरुवातीलाच म्हणाले. दुभाषानं त्याचं जेव्हा अभिनंदन अनुवाद केला, फकीरा या कादंबरीचा सुद्धा रशियामध्ये रशियनमध्ये अनुवाद झाला, नंतर जर्मन भाषेमध्ये अनुवाद झाला, कित्येक भारतीय भाषांमध्ये अनुवाद झाला आणि कादंबरी खूप गाजली. आज कुठल्याही कादंबरीच्या विश्वामध्ये अण्णाभाऊ साठेंची फकीरा हा मैलाचा दगड ज्याला म्हणतो आपण तसं होतं. रशियाला ते जेव्हा गेले त्यावेळेला दोन चार प्रवासी जे बरोबर होते त्यांचं एकमेकात बोलणं झालं. त्यातले जे डॉक्टर होते एक त्यांच्याबरोबर, ते कशासाठी आपण रशियाला चाललो आहे असं एकमेकाशी बोलत असताना ते डॉक्टर म्हणले की बाबा मी रशियामध्ये काही शल्यक्रिया पाहणार आहे आणि त्या अभ्यास मला त्याचा करायचा आहे म्हणून मी चाललो आहे. कोणी वकील होते ते म्हणले की मला रशियातली न्यायव्यवस्था बघायची आहे आणि कायद्याचा अभ्यास करायचा आहे म्हणून मी चाललो आहे. एक त्यांच्यामध्ये काहीतरी गिटारवादक का संतूरवादक असा कोणतरी होता, तो म्हणला मी तिथल्या संगीताचा अभ्यास करणार आहे. बाकीच्यांनी विचारलं की तुम्ही कशासाठी चाललात? ते म्हणले की मी तिथल्या फुटपाथवरच्या माणसाचा अभ्यास करणार आहे आणि त्याला समजून घेणार आहे. मला सांगा की ह्या माणसाची ही उमेद आणि ही दृष्टी ही आजच्या लोकांनी अनुसरली पाहिजे. म्हणजे अण्णाभाऊ असोत किंवा कुठलाही दलित लेखक किंवा साहित्यिक असो, ह्या तसल्या झोंबऱ्या आणि पोळत्या परिस्थितीतून वर आलाय. त्यामुळं काही अपराध आणि काही गोष्टी, काही उत्सवी स्वरूप त्याचं क्षम्य आहे, परंतु त्याच्याहीपेक्षा अण्णाभाऊंच्या लेखनाचे संस्कार जर आपल्यावर व्हायचे असतील तर ह्या कादंबऱ्यांचं वाचन घडवून आणावं, या कादंबऱ्यांवरती निघालेले चित्रपट त्या दिवशी दाखवावेत, टी व्हीवर वगैरे दाखवतील पण सामुदायिकरित्या दाखवावेत. त्याच्यानंतर त्यांची ही जी दृष्टी नवी होती त्यांचं स्मरण करावं आणि आपल्यामध्ये आणखीन सुधारणा कशी करता येईल हे अनुभवावं, हे बघावं आणि ह्याचं जगाला दर्शन घडवावं. अण्णाभाऊ जेव्हा असं म्हणतात की जगबदल घालुनी घाव सांगुनी गेले भीमराव, त्या भीमराव आंबेडकरांचं स्मरण हे त्यांनी कधीही बाजूला ठेवलं नाही. ह्या आंबेडकरांचं जे विद्वत्ता होती, अण्णाभाऊंचं जे प्रगटीकरण होतं, त्याचा आज अनुभव आपल्या समाजाला व्हायला पाहिजे. तर अण्णाभाऊंची जयंती साजरी केल्याचं काहीतरी पुण्य आपल्याला लाभेल. अन्यथा याच्यातून द्वेष वाढायला लागणं किंवा एकमेकाबद्दल कटुता वाढायला लागणं हे काही बरं नाही. म्हणून अण्णाभाऊंची जयंती करून त्यांचं स्मरण करत असताना इतरांविषयी द्वेषभावना संपवून आपण इतरांच्या उपयोगी पडण्याचे काही उपक्रम जर केले तर मला असं वाटतं की त्यांनाही खरी श्रद्धांजली ठरेल. टिळकांचं स्मरण झालंच पाहिजे, पण अण्णाभाऊंना बाजूला ठेवता उपयोगी नाही, हे सुशिक्षित आणि शहाण्या लोकांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे. आणि जे आत्तापर्यंत दबले गेले होते त्यांना आज व्यक्त होता येते, तेही तारतम्य बाळगलं पाहिजे असं माझं मत आहे. मला वाटतं तुम्हीही त्याच्याशी सहमत व्हाल. अवश्य त्याचा प्रसार करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. सर्वतोपरी मदत करा. धन्यवाद.